हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे शिवमचं मी इथे जवळ असलेल्या एका मराठी शाळेत ॲडमिशन केलं. तर पहिल्या दिवशी मुलांचं welcome कसं झालं किंवा मराठी शाळेबद्दल तिथल्या शिक्षकांचं काय म्हणणं आहे ते सगळं पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या पद्धतीने सगळ्या गोष्टींची मांडणी करून ठेवलेली होती आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर करण्यासारख्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग तिथे असलेल्या मुख्याध्यापिका शाळेबद्दल काय बोलतात ते आपण आधी ऐकून घेऊ.
तारखेपासून सर्वांना ग्रुपवर फोन करून प्रत्यक्ष असे सर्वांना आमंत्रण दिलेले होते या कार्यक्रमाचे. सर्वांनी, सर्व पालकांनी या ठिकाणी यायला हवं होतं, परंतु मुलं सुद्धा आमचे विद्यार्थीच आलेले नाही आणि पालकही या ठिकाणी खूप कमी उपस्थिती जाणवतीये. तर हा जो आपला कार्यक्रम आहे, तर आपल्याला माहिती आहे की आपण इंग्लिश मिडियमला वगैरे मुलं आपली जातात, आपली नाही गेली तर आजूबाजूची जातात. तो मुलगा आपल्याला चांगला सूटबूट, मुलगा आपल्याला सूटबुटामध्ये दिसतो. आपण तिथं फीस भरतो, फीस भरून आपण मुलांना गाड्या घोडे करून मुलांना तिथं पोहोचवतो. परंतु ह्या ठिकाणी आपल्याला मुलांच्यासाठी पहिल्याच दिवशी मोफत पाठ्यपुस्तकं होते, विद्यार्थ्यांना मोफत म्हणजे शासनाकडूनच की विद्यार्थ्यांना आज मिष्टान्न होतं, मिष्टान्न भोजन होतं, त्यानंतर पुलाव होता आणि पुस्तकं आजच मुलांना पहिल्याच दिवशी वाटायची होती. त्यामुळे आम्हाला सर्व या ठिकाणी पालक, विद्यार्थी हे आम्हाला उपस्थिती यांची पाहिजे होती. आणि सगळ्यांची उपस्थिती असल्यानंतर आता काय होतं की मे महिन्याच्या पूर्वी आपण माता पालक गट केला होता आणि त्यामध्ये शाळा पूर्व तयारी नंबर 1 मध्ये आपण विद्यार्थ्यांचे कोण विद्यार्थी पहिलीला येणार आहेत, किती मुलांचे 6 वर्ष कंप्लीट आहे, ज्यांची 6 वर्ष पूर्ण झाली अशा मुलांना आपण या ठिकाणी शाळेमध्ये घेतो आणि 6 वर्ष पूर्ण कोण मुलं झाली आहेत त्यांची आपण लिस्ट तयार केली आहे. त्याप्रमाणे 8 मुलांची दाखला या ठिकाणी होती आहे. आपली दाखला 100% झालेली आहे, पण पालक या ठिकाणी 100% उपस्थित नाही. आणि ज्याप्रमाणे इंग्लिश मिडियमचे पालक किती काळजी घेतात मुलांची, नेऊन सोडण्यापर्यंत, घेऊन येण्यापर्यंत, त्यानंतर होमवर्क काय दिलंय ते स्वतः लिहून घेतात आणि स्वतः लिहून घेतल्यानंतर त्या पालकांनाही कळते की बाबा आज शाळेत काय झालंय, आज शाळेमध्ये काय घेतलंय, आपल्या मुलांनी काय केलंय, त्यांच्या वह्या उघडून बघा, त्या मुलांनी केलंय का नाही केलंय का, आज आजच्या तारखेला आजच्या दिवसाला मुलांना काय शिकवलं आणि ते आपण त्याचं सगळं घेऊ शकत नाही आणि तो पण सगळं आत्मसात करू शकत नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टी सरावाने होणार आहेत. एक राजा आणि राणी होते.
तर त्या एका गावामध्ये एक माणूस आला आणि त्या माणसाने गाय उचलून दाखवली. सगळ्यांना आश्चर्य वाटलं की बाबा गाय उचलून दाखवली म्हणजे काय, कसं काय यांनी हे केलं असेल. मग गाय जर हा उचलू शकतो तर यांनी काय केलं असावं. मग राणी म्हणाली की काही अवघड नाहीये, काही अशक्य नाहीये, मी पण गाय उचलून दाखवणार. सगळ्यांना आश्चर्य वाटलं की ही बाई माणूस लेडीज ही काय गाय उचलणार आणि कशी उचलणार आहे. मग त्यांनी काय केलं, एक वासरू आणलं गाय ह्याचं गाईचं छोटं, आणि रोज सराव केला थोडं थोडं उचलण्याचा. तो वासरू पण मोठं मोठं होत होतं, तस तसं ह्यांची पण त्याच्या पेलण्याची ताकद वाढत होती. एक दिवस त्या वासराचं रूपांतर गाईमध्ये झालं आणि वासराचं रूपांतर गाईमध्ये झाल्यानंतर त्या राणीसाहेबांनी पूर्ण भर सभेमध्ये ते जे पिल्लापासून गाय झालेली होती ती गाय उचलून दाखवली. मला सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही आजचं काम आजच करा, आजचं आजच करा, म्हणजे तुम्हाला उद्याच्या कामासाठी सवड मिळणार आहे. आणि सरावणी एकदम काही कोणीच 100% हुशार होऊ शकत नाही आणि कोणी म्हणू शकत नाही की मी 100% पूर्ण आहे आणि मला तुम्ही काही पण सांगा, हा विषयच नाही आहे. परंतु जर आपण सरावाने काही गोष्टी केल्या किंवा आज जर तो आज एक जर शिकला तर तो उद्या दोन शिकेल. मग ही अशी इमारत खालून. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे प्राथमिक विभाग आहे, त्या प्राथमिक विभागामध्ये आपल्याकडे पहिलीपासून चौथीपर्यंत शाळा आहे. तुम्ही जर पहिलीपासून पहिलीवर दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग जर तुम्ही त्याचा पाया पक्का केला आणि आम्हाला जर तुम्ही साथ दिली, जेव्हा बोलवलं तेव्हा तुम्ही आलात, त्यानंतर आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये काय अडचणी आहे, त्याला कुठं अडचण आहे, घरी अडचण आहे का शाळेत अडचण आहे, तो मुलगा शाळेमध्ये नाराज का आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही जर आमच्याशी संबंध साध केला तर आम्हाला या गोष्टी तुम्हाला सांगता येईल. आमच्याकडून काय प्रयत्न करायचे ते आम्ही करू. त्यानंतर तुमच्याकडचा काय भाग आहे, आमच्याकडे मुलं 6-7 तास राहणार, बाकीची मुलं ती तुमच्याकडे असतात. मग याच्यामध्ये तुम्ही पालक आणि शिक्षक मिळून आपल्याला त्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे. मानसिक, शारीरिक, बौद्धिक सगळा विकास आपल्याला या मुलांचा करायचा आहे. त्यासाठी पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये संवाद पाहिजे आणि ह्यांच्या संवादामधून आपल्याला त्या विद्यार्थ्याचा विकास गाठता येणार आहे, मिळवता येणार आहे, नक्कीच येणार आहे. <clears throat> यानंतर पंचायत समितीमधून आपल्या या ठिकाणी विशेष शिक्षक आलेले आहेत, त्यांचं नाव आहे आदरणीय सुमित्राताई कचरे, या सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आज आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार की तुम्ही आज शाळेत पहिल्या दिवशी सगळेजण उपस्थित राहिलात आणि विशेष म्हणजे मुलांना घेऊन उपस्थित राहिलात. आणि आज आपल्या शाळा पूर्व तयारी याच्यामध्ये आपण पहिलीची जी मुलं आहेत ॲडमिशन घेतात, प्रवेश घेतात, त्यांना आज आपण प्रवेश दिलेला आहे, मॅडमनीच दिलेला आधीच.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या मातृभाषेतून मुलांना शिकवता मराठीमधून, हे खरंच खूप चांगलं आहे. कारण इंग्लिश मिडियमला पण तुम्ही मुले असतील मुलं, पण आपल्या मातृभाषेतून मुलं जेव्हा शिकतात तर आपल्यालाही मुलांना घरी समजवायला तेवढंच बरं पडतं. कारण काय होतं की तुम्ही इंग्लिश मिडियमला मुलं टाकतात, ज्यावेळेस एखादा काय प्रश्न असेल किंवा काय असेल तर आपण जास्त मुलं आपल्याला घरी विचारतो, तितकं तत्परतेने आपण नाही सांगू शकत जसं आपण मातृभाषेतून मुलांना आपण सांगतो. तर एकच आहे की सगळ्यांनी आपल्या मुलांना आपल्या मातृभाषेत म्हणजे मराठी शाळेमध्ये घाला का, कारण मराठी शाळेमध्ये आज मुलांना एवढे सवलती सगळ्या दिल्या जातात की अक्षरशः मुलांना शाळेच्या कपड्यापासून, पुस्तकापासून, दुपारच्या जेवणामध्ये आणि आता त्यांना बूट शूज हे पण फ्रीमध्ये सगळं भेटणार आहे. फक्त फ्रीमध्ये भेटणार आहे म्हणून ॲडमिशन घ्या असं नाही, तर याच्यामध्ये तुम्हाला मुलांना चांगली गुणवत्ता म्हणजे मुलं तुमची खूप चांगले शिकू शकतात आणि खूप चांगले शिक्षण, दर्जेदार शिक्षण आहे इंग्लिश मिडियमपेक्षा सुद्धा मराठी मिडियमचं. तसंच आपलं स्कॉलरशिप पण म्हणजे पाचवीला दुसऱ्या मुलांची पण तयारी करून घेतली जाते या शाळेमध्ये.
चौथीला
हां, चौथीला प्रज्ञाशोध परीक्षेचं पण आपण सगळं, आणि विशेष म्हणजे या परीक्षेसाठी कुठलीही तुमच्याकडून फी घेतली जात नाही. जसं इंग्लिश मिडियमला तुम्हाला फी भरावी लागतात वगैरे, तसं काहीही नाही.
त्यानंतर शाळेत जी मुलं आधी मोठी होती, म्हणजे जी पास झालेली होती किंवा पुढच्या वर्गात गेलेली होती, त्यांचे पुस्तक वाटपाचा कार्यक्रम चालू होता. तर नाही म्हटलं तरी शाळेची टक्केवारी खरंच खूप चांगली होती. कोणाला 92%, कोणाला 95% या पद्धतीने सगळ्यांची टक्केवारी होती. तर सगळ्यात आधी सगळ्या मुलांना पुस्तकं वाटून घेतली. त्यानंतर त्यांचं काही फोटो सेशन करून घेतलं. तर शाळा इतकी जवळ आहे हे मला माहीत नव्हतं. शाळेला भेट देऊन खरंच खूप छान वाटलं. तर तुम्हाला माहिती आहे की आधीच मी शिवमला स्वर्णाद शाळेत घेऊन जाते, जिथे बोलायला शिकवतात, आणि ही नॉर्मल शाळा. दोघी गोष्टींचा बॅलन्स तो कसा करतो आहे ते मला बघायचं आहे, पण बघू तो कसं मॅनेज करतो आहे ते. तर इथे मस्त असं फोटो काढण्यासाठी छान असं बॅनर त्यांनी तयार केलेलं होतं छोटंसं. आणि नवीन ज्यांचं ॲडमिशन झालेलं होतं आधीच, त्यांच्या वेलकमची तयारी अगदी सुंदर अशी केलेली होती. खरंच खूप छान वाटले मला. खरं तर जसं की मॅडम म्हणाल्या की काळाच्या ओघात मराठी शाळा कुठेतरी कमी होत चालल्या आहेत, मुलांचं दुर्लक्ष होत चाललं आहे, पालकांचं दुर्लक्ष होत चाललं आहे. तर खरंच आपण जितका जपू आपल्या भाषेला तितकी आपली भाषा जपली जाणार आहे. नाहीतर इंग्लिश मीडियममध्ये मुलं गेल्यानंतर त्यांना 14, 14, 52 आणि 52 याच्यामधला फरकच कळत नाही, म्हणजे बऱ्याच गोष्टींचा फरक कळत नाही. तर तिथे गेल्यानंतर शिवम तिथल्या मुलांसोबत छान रमला होता, छान खेळत होता. तर बघूया की कशी शाळा मॅनेज होती ते, कारण शिवमला स्पीचसाठी दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. पण बघू. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.